नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो आज तुमच्यासाठी NTPCचे PYQ. हो मित्रांनो, आज आपण NTPCचे PYQमध्ये काळ, काम आणि मजूर यावरील उदाहरणे बघणार आहोत. जसं की तुम्हाला 2015, 2016, 2017 किंवा 2022 या काळात NTPCनं काम time and work म्हणजेच काम, काळ आणि वेग यावर जे काही प्रश्न विचारले आहे त्याचा सराव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मित्रांनो, उशीर न करता आपला पहिला प्रश्न बघूया. तर तुम्हाला पहिला प्रश्न RRB NTPC graduate level, ठीक आहे, ग्रॅज्युएट लेवलला 2016ला विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. प्रश्न काय म्हणतो बघा, 15 माणसे एक काम 30 दिवसात पूर्ण करतात. 15 माणसे एक काम 30 दिवसात जर पूर्ण करत असतील तर तेच काम 9 माणसे किती दिवसात पूर्ण करतील? ठीक आहे, तुमच्याकडे मी 4 ऑप्शन लिहून देतो तुम्हाला. पर्याय क्रमांक 1 40, 30, 50 आणि 60. योग्य तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. बघा, आता तुम्हाला काम दिलं आहे आणि काम एकच आहे. फरक एवढाच आहे की एक काम करायला 15 माणसे आहे. सुरुवातीला गणित एक्झाम्पल व्यवस्थित समजून घ्या. 15 माणसे आहे, 15 माणसांना 30 दिवस लागत आहे. 30 दिवस एक काम आहे. आता कुठलंही काम असू शकते, ते काम पूर्ण करण्यास 15 माणसं ठेवले आणि त्या 15 माणसांना 30 दिवस लागत आहे. आता तेच काम आहे, तेच काम 9 माणसे, काम सेम आहे. समजा आता इथे विहीर खोदणे आहे, विहीर खोदायला जर 15 माणसांना 30 दिवस लागत असेल तर 9 माणसांना किती दिवस लागतील? तर आपण गृहीत धरू त्यांना x दिवस लागतील. ठीक आहे, आता बघा आपल्याकडे सूत्र आहे, 15 माणसांना जर 30 दिवस लागत असेल तर 9 माणसांना x दिवस लागतील. मग 15 गुणिले 30 भागिले, हा 9 इथे गुणिला आहे, इकडे आल्यावर भागेला जाईल. 3 त्रिक 9, 3 पाची 15, 3 1 3, 3 10 30 आणि 10 पाची 50. एक्सची किंमत इथे 50, म्हणजेच 9 माणसांना जर तेच काम करायला लावलं तर त्यांना किती दिवस लागतील? 50 दिवस लागतील. पर्याय क्रमांक 3. अशा प्रकारचा हा आपला होता प्रश्न क्रमांक पहिला. अत्यंत सोपा प्रश्न आहे हा. प्रश्न तुम्हाला ग्रॅज्युएट लेवल, ठीक आहे, 2 लेवल असतात NTPCमध्ये, एक 10+2 म्हणजे 12वी लेवल आणि एक ग्रॅज्युएट लेवल. तर ग्रॅज्युएट लेवलला विचारण्यात आलेला अत्यंत सोपा प्रश्न आहे. हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला.
प्रश्न क्रमांक दुसरा बघा. आता हा प्रश्न 2016 NTPC CBT 1 2016ला विचारण्यात आलेला प्रश्न आहे. प्रश्न काय म्हणतो बघा, जर 30 माणसे दिवसाचे 7 तास काम करून, ठीक आहे, 30 माणसे आहे, 30 माणसं रोज दिवसाचे 7 तास काम करत असेल, दिवसाचे 7 तास काम करून एक काम 15 दिवसात पूर्ण करतात. ठीक आहे, म्हणजे 30 माणसे आहे, 30 माणसे दिवसाचे 7 तास काम करत आहे आणि 7 तास काम केल्यानंतर त्यांना ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस, 15 दिवस लागतात. ठीक आहे, तर आपण इथे लिहूया की 30 माणसे आहे, 30 माणसांनी जर रोज 7 तास काम केलं तर त्यांना 15 दिवस लागत आहे. तर तेच काम, आता बघा तेच काम म्हटल्यानंतर इथे बरोबरीचं चिन्ह, तेच काम पूर्ण करण्यासाठी तेच काम 25 माणसे किती तास काम करून, ठीक आहे, किती तास काम करून 12 दिवसात पूर्ण करतील. तर तेच काम 25 माणसे काम करून x तासात 12 दिवसात काम करतील. म्हणजेच 25 माणसे आहे, 25 माणसे 12 दिवस जर डेली काम केलं तर त्यांना x तास काम करावे लागतील. मग आता हे झालं आपलं समीकरण, याला आपण सोडवूया. 30 गुणिले 7 गुणिले 15 भागिले, आता 25 गुणिले 12 इकडे गुणिला आहे, आपण इकडे लिहिल्यास काय करू, भागीला लिहू आणि हा x जसाच्या तसा. मग मित्रांनो 5 1 5, 5 त्रिक 15, 5 5 25, 5 1 5, 5 सख 30, 6 1 6, साइन दोने 12, साइन दोने 12. आता बघा 7 त्रिक 21 भागिले 2 आणि 21चे अर्धे केल्यास 10.5 बरोबर x, म्हणजे एक्सची किंमत किती, 10.5 येत आहे. पर्याय क्रमांक 4. अतिशय सोपा प्रश्न. हा प्रश्न तुम्हाला 2016च्या CBT NTPC CBT 1मध्ये विचारण्यात आलेला आहे. चला बघूया नंतरचा प्रश्न. प्रश्न क्रमांक तिसरा बघा. हा प्रश्न तुम्हाला CBT 1 NTPC CBT 1 2016मध्ये विचारण्यात आलेला आहे. आता प्रश्न बघून घ्या, काय म्हणणं आहे, मानस हा मनुपेक्षा दुपटीने काम करतो. ठीक आहे, मानस हा मनुपेक्षा कसा काम करतो. आता दोन व्यक्ती आहे इथे, एक व्यक्ती आहे मानस आणि दुसरा व्यक्ती आहे मनु.
मानस हा मनूपेक्षा दुपटीने काम करतो. मग समजा मनूचं काम जर एक्स असेल तर मानसचं काम आपण गृहीत धरू 2x. ठीक आहे, मानस हा मनूपेक्षा दुपटीनं काम करत आहे. जर मनूचं एक्स आपण काम एक्स गृहीत धरलं तर मानसचं 2x गृहीत धरावं लागेल. पुढे बघा काय म्हणणं आहे की जर त्या दोघांना एक काम, जर त्या दोघांना मिळून एक काम पूर्ण करण्यास 21 दिवस लागत असेल तर एकट्या मनूला किती दिवस लागतील? जर या दोघांनी मिळून जर काम केलं त्यांना 21 दिवस लागतात. ठीक आहे, दोघांनी मिळून जर ते काम पूर्ण करायला 21 दिवस लागत असेल तर एकट्या मनूला ते काम करायला किती दिवस लागतील? ठीक आहे, अत्यंत सोपा प्रश्न आहे, बघा व्यवस्थित समजून घ्या. काय म्हणणं आहे की मनूला एक काम करायला एक्स दिवस लागतात. ठीक आहे, एक काम करायला एक्स दिवस आणि मानसला तेच काम करायला 2x. दोघांचं मिळून काम किती आहे? 1/21 आहे. दोघांचं मिळून काम किती आहे? 1/21. म्हणजेच एक काम करायला त्यांना 21 दिवस लागतात, दोघांनी मिळून 21 दिवस. मग आता आपल्याला याला सॉल्व करायचं आहे. बघा, 2 गुणिला एक्स 2x अधिक 1 गुणिला एक्स म्हणजे एक्स बरोबर एक्स गुणिला 2x म्हणजे 2x square बरोबर 1/21. ठीक आहे, मग बघा 2x अधिक एक्स म्हणजे 3x छेदमध्ये 2x square बरोबर 1/21. एक्स आणि इथे 2x आहे तर हा एक्स या एक्स सोबत कॅन्सल, 3/2x बरोबर 1/21. तर तिरपा गुणाकार करा, 21 गुणिला 3, 21 गुणिला 3 किती? 63 बरोबर 2x. ठीक आहे, आता 2xला आपण काय म्हटलं आहे, 2x आपण काय करूया, मानसला दुप्पट आहे तर इथे मानसला x गृहीत धरा आणि मनूला 2x गृहीत धरा. ठीक आहे, मानसचं जे वर्क आहे ते दुपटीनं आहे कोणाच्या, मनूच्या, म्हणून आपण मानसला 1 गृहीत धरू, मनूला 2x. मग बघा 2x कोणाचं आहे, आपल्याला मनूचं काम विचारलेलं आहे. मनूच्या कामला आपण 2x गृहीत धरला आणि 2xची किंमत आली आहे 63, म्हणजेच मनूला एकट्याला काम करायला किती, 63 दिवस लागतील. पर्याय क्रमांक तिसरा.
हा प्रश्न मित्रांनो मेन्स एक्झाममध्ये विचारण्यात आलेला आहे. 2016च्या CBTच्या मेन्स एक्झाममध्ये विचारण्यात आलेला आणि अत्यंत सोपा प्रश्न आहे. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा, हा प्रश्न NTPC mains 2017मध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, आता प्रश्न काय आहे नीट समजून घ्या. डी हा एक काम 18 दिवसात पूर्ण करतो. डी नावाचा व्यक्ती आहे, त्याला एक काम करायला 18 दिवस लागतात. ठीक आहे, डी नावाचा व्यक्ती आहे, त्याला एक काम पूर्ण करायला 18 दिवस लागतात आणि तेच काम पूर्ण करण्यास ईला अर्धा वेळ लागतो. ठीक आहे, म्हणजे डीला जर 18 दिवस लागत असेल तर डीच्या अर्धे ईला लागतात, म्हणजेच ईला 9 दिवस लागतात. ठीक आहे, म्हणजे डीला जेवढे दिवस लागत असेल त्याच्या अर्धे दिवस लागतात ई नावाच्या व्यक्तीला. मग डीच्या व्यक्तीला जर 18 दिवस लागत असेल तर ईला 9 दिवस लागतात. दोघांनी ते काम मिळून केल्यास किती दिवस लागतील? आता बघा, एकट्या डीनं काम केलं तर 18 दिवस लागतात, एकट्या ईनं काम केलं तर 9 दिवस लागतात. दोघांनी मिळून जर काम केलं तर किती दिवस लागतील? तर याच्यासाठी आपल्याकडे एक अतिशय सोपं सूत्र आहे, एक्स वाय छेद एक्स अधिक वाय. ठीक आहे, म्हणजे समजा आपण याला जर एक्स गृहीत धरलं, याला जर एक्स आणि याला जर वाय गृहीत धरलं तर एकदा दोघांचा गुणाकार, एकदा दोघांचा, इथे बघा एक्स गुणिला वाय म्हणजे दोघांचा गुणाकार, 18 गुणिले 9 छेदामध्ये एक्स अधिक वाय म्हणजे 18 आणि 9, 18 अधिक 9, 18 गुणिले 9 छेदामध्ये 18 आणि 9 27, 9 1 9, 9 त्रिक 27, 3 1 3, 3 सखा 18, 6 गुणिला 1 म्हणजे 6 दिवस लागतील. पर्याय क्रमांक 2. म्हणजे दोघांनी जर मिळून ते काम पूर्ण केल्यास त्यांना 6 दिवस लागतील. ठीक आहे, एकदा या दोघांचा गुणाकार आणि छेदामध्ये दोघांची बेरीज, दोघांचा गुणाकार भागेला दोघांची बेरीज जर केली तर तुम्हाला 6 दिवस दोघांनी मिळून केलेलं काम मिळतील. ठीक आहे, तर हा अतिशय सोपा प्रश्न होता. हा प्रश्न आता एवढा सोपा प्रश्न तुम्हाला मेन्स एक्झाममध्ये विचारण्यात आलेला आहे 2017च्या. ठीक आहे, तर हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा.
प्रश्न क्रमांक 5वा हा सुद्धा तुम्हाला CBT main एक्झाममध्ये विचारण्यात आलेला आहे 2017च्या. ठीक आहे, प्रश्न काय समजून घ्या. जी आणि एच एक काम 30 दिवसात पूर्ण करतात. ठीक आहे, बघा जी आणि एच नावाचे व्यक्ती या दोघांनी मिळून जर काम केलं, तर त्यांना किती दिवस लागत आहे? त्यांना 30 दिवस लागत आहे. दोघांनी मिळून काम केलं, जी आणि एच या व्यक्तींनी जर दोघांनी मिळून जर काम केलं तर त्यांना 30 दिवस लागत आहे. आणि जर एच एकट्याने जर काम केलं तर 15 दिवसात पूर्ण करतो. म्हणजे एकट्याने एचने जे काम केलं तर 50 दिवस लागतात. एकट्या एचनी जर काम केलं तर किती दिवस लागतात? 50 दिवस लागतात, 15 नाही, 50 दिवस लागतात. तर तुम्हाला जीला किती दिवस लागतील हे काढायचं आहे. प्रश्न व्यवस्थित समजून घ्या मित्रांनो. सुरुवातीला काय म्हणणं आहे की दोन व्यक्ती आहे, जी आणि एच नावाचे, जी आणि एच नावाची व्यक्ती आहे आणि या दोघांनी मिळून जर काम केलं, एकत्रित काम केलं तर त्यांचं 30च दिवसात काम होते, कंप्लीट होते. ठीक आहे, पण तेच जर काम एकट्या एचने केलं तर 50 दिवस लागतात. तर एकट्या जीनं जर ते काम केलं तर किती दिवस लागते असा हा प्रश्न आहे. मग अतिशय याचासुद्धा उत्तर आहे सोप्याप्रमाणे. काय करायचं आहे तुम्हाला, एकदा दोघांची गुणाकार म्हणजे 30 गुणिले 50 भागिले एकदा दोघांची वजाबाकी 30 किंवा दोघांचा फरक 50 आणि 30 मध्ये कितीचा फरक आहे, 20चा फरक आहे. ठीक आहे, एकदा दोघांचा गुणाकार भागेला दोघांचा फरक. मग बघा 0 यासोबत कॅन्सल, 2नी 30ला भाग दिल्यास 15 आणि 15 पाची 75 दिवस. एकट्या जीनं जर ते काम केलं त्याला 75 दिवस लागतील. पर्याय क्रमांक 1. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न RRB NTPC main exam 2017मध्ये विचारण्यात आलेला आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक 5वा. चला बघूया नंतरचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 6वा बघा. आता प्रश्न क्रमांक 6वा हा प्रश्नसुद्धा तुम्हाला मेन एक्झाम म्हणजे RRB NTPCच्या मेन एक्झाममध्ये 2017च्या मेन एक्झाममध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. प्रश्न काय म्हणणं आहे बघा, 12 माणसे किंवा 24 मुले, 12 माणसे किंवा 24 मुले. ठीक आहे, 12 माणसे किंवा 24 मुले, एक तर 12 माणसे किंवा 24 मुले, दोनपैकी कुठलेही एक. 12 माणसे किंवा 24 मुले एक काम 20 दिवसात पूर्ण करतात. म्हणजे किती दिवसात? 20 दिवसात. ठीक आहे, 12 माणसे किंवा 24 मुले, एक तर 12 माणसे गृहीत धरा किंवा 24 माणसे गृहीत धरा, म्हणजेच 12 माणसांना 20 दिवस लागतात किंवा 24 मुले जर असतील तर त्यांनासुद्धा 20 दिवस लागतात एक काम पूर्ण करायला. नंतरचा बघा, तेच काम 24 माणसे आणि 12 मुले, तेच काम 24 माणसे आणि 12 मुले यांनी जर मिळून काम केलं तर किती दिवस लागतील? 24 माणसे आणि 12 मुलांनी मिळून जर काम केलं तर किती दिवसात पूर्ण होतील? यांना किती दिवस लागतील? आपण गृहीत धरू एक्स मुले लागतील. आता बघा, प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. पहिल्या कंडिशनमध्ये तुम्हाला काय दिलं आहे? पहिल्या कंडिशनमध्ये 12 माणसे किंवा 24 मुले, एक तर 12 माणसे किंवा 24 मुले, आणि दुसऱ्या कंडिशनमध्ये 12 माणसे आणि 24 माणसे आणि 12 मुले. आता बघा, 24 माणसे आणि 12 मुले, तर इथे सुद्धा आपल्याला माणसे आणायचं आहे. म्हणजे 24 माणसे आणि समजा 5 माणसे असेल किंवा 6 माणसे असेल तर 24 माणसे आणि 6 माणसे म्हणजे 30 माणसे टोटल होतील. तर इथे आपण समजा आपण इथे जर 24 माणसे गृहीत 12 माणसे जर गृहीत धरले तर यातला सुद्धा आपण याचं कन्व्हर्शन माणसांमध्ये कन्वर्ट करू. तर बघा काय करायचं तुम्हाला अशा प्रकारच्या उदाहरणामध्ये. आता बघा, इथे 12 माणसे किंवा 24 मुले आहे. ठीक आहे, 12 माणसे किंवा 24 मुले, 12 माणसे किंवा 24 मुले म्हणजेच 12 माणसे घ्या एक गृहीत धरा किंवा 24 माणसे गृहीत धरा, 12 माणसे गृहीत धरा किंवा 24 मुले गृहीत धरा आणि 24 माणसे. आता 12 माणसे जर असेल, समजा 12 मुले असेल आणि 24 मुले असेल आणि इकडे 12 मुले असतील तर इकडे माणसे किती राहतील ते आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, मग बघा 12 गुणिला 12 144 भागेला 24 म्हणजेच किती होतात? 24 सख 144 म्हणजे 6 माणसे. ठीक आहे, 6 माणसे म्हणजेच 12 माणसे किंवा 24 मुले तर 6 माणसे किंवा 12 मुले. मग आता बघा आपल्याकडे माणसे किती आहे? 24 माणसे आहे आणि 24 माणसे आणि मुलांच्या ठिकाणी आपल्याला माणसे मिळाली किती? 6. म्हणजे आता टोटल किती? 30 माणसे आपल्याकडे आहेत. 30 माणसे. मग 30 माणसांना x दिवस लागतील. मग बघा 12 माणसांना 20 दिवस, 12 माणसांना 20 दिवस. आपण बघा आता माणसांचंच कन्व्हर्शन केलं आहे तर 12 माणसांना 20 दिवस बरोबर. इथे किती माणसं आहे आता? 30 माणसे आहे. 30 माणसांना किती दिवस लागतील? तर गृहीत धरा x दिवस लागतील. मग 12 गुणिले 20 भागिले 30 बरोबर x. 0 0 cancel, 3 1 3, 3 चौक 12 आणि 4 2 8, म्हणजे एक्सची किंमत 8. म्हणजेच 30 माणसांना 8 दिवस लागतील. पर्याय क्रमांक 4. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण RRB NTPC CBT 1 किंवा CBT 2मध्ये विचारण्यात आलेले Kam kal आणि मजूर यावरील PYQ बघितले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण आणखी अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.